Shree Swami Samarth. Kumbh राशींच्या सध्या अत्यंत महत्त्वाचा काळ सुरू आहे. ग्रहाच्या चालीनुसार कुंभ राशीवर एक खास राजयोग तयार होत आहे. यामुळे तुम्हाला आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती अनुभवता येईल. चला या राजयोगाबद्दल सविस्तर माहिती ऐकूया. राजयोग म्हणजे काय? राजयोग हा ज्योतिषशास्त्रातील अत्यंत शुभ योग मानला जातो. हा योग तयार झाल्यास संबंधित राशीच्या जातकांना आयुष्यात यश, पैसा, प्रतिष्ठा आणि समाधान मिळते. राजयोगाचा प्रभाव असलेल्या व्यक्तींना अचानक लाभ होतो आणि त्यांचे जीवन सुखदायी होते. कुंभ राशीचा राजयोग कसा तयार होत आहे? कुंभ राशीमध्ये शनी, बृहस्पती आणि इतर काही शुभ ग्रहांची स्थिती अनुकूल होत आहे. शनी ग्रह कुंभ राशीचा अधिपत ग्रह असून तो कष्टाचे फळ देतो. सध्या शनीच्या सकारात्मक दृष्टिकोनातून अपार मेहनतीचे फळ मिळेल. बहुसंपत्ती ग्रह ज्ञान, संपत्ती आणि समृद्धी प्रदान करणारा ग्रह आहे. बृहस्पतीच्या कृपेने तुम्हाला नवीन संधी आणि धनलाभ होईल. राजयोगाचा तुमच्या जीवनावर प्रभाव, आर्थिक स्थितीत सुधारणा होणार. तुम्ही जितके कष्ट केले आहे त्याचे फळ म्हणून तुम्हाला उत्तम धनलाभ होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत फलदायी आहे. नवीन प्रकल्प यशस्वी होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती, पगारवाढ किंवा नवीन संधी मिळेल. वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनात आनंद वाढणारा कुंभ राशीचा हा काळ वैवाहिक जीवनात सुखदायक असेल. दीर्घकाळ चालू असलेल्या कौटुंबिक कलहाचा शेवट होईल. कुटुंबातील सदस्यांचे संबंध मजबूत होतील. आरोग्याच्या क्षेत्रात प्रगती होईल आणि दीर्घकालीन आजारापासून मुक्तता मिळेल. सकारात्मक ऊर्जेमुळे तुमची कार्यक्षमता वाढेल. समाजात प्रतिष्ठा आणि मान सन्मान वाढेल. समाजात तुमची प्रशंसा होईल. लोक तुमच्या कामाची दखल घेतील आणि तुम्हाला आदर देतील. कोणते बदल अपेक्षित आहे? नवीन संधी मिळेल. तुमच्या क्षेत्रात तुम्हाला अचानक नवीन संधी मिळू शकतात. यासाठी सतर्क राहा. प्रवा प्रवासाचे योग येतील. विदेश गमन किंवा दीर्घकालीन प्रवासाचे योग्य निर्माण होऊ शकतात. आर्थिक गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यास हा काळ उत्तम आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले परिणाम मिळतील. विशेष घटना, अचानक नवा प्रकल्प किंवा करार मिळण्याची शक्यता. जुने कर्ज फेडून आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. नवी मालमत्ता खरेदी करण्याचे योग. सल्ला: राजयोगाचा पूर्ण लाभ कसा घ्यायला? शनीची पूजा करा. शनिदेवाची कृपा लाभण्यासाठी शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करा. दानधर्म करा. गरीब लोकांना अन्नदान किंवा मदत केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळेल. धार्मिक कार्यात सहभागी व्हा. एखादी हवन किंवा पूजाविधीमध्ये सहभागी व्हा.
आत्मविश्वास ठेवा. तुम्ही घेतलेल्या निर्णयावर विश्वास ठेवा आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा. शुभ मुहूर्त बघून कामे करा. महत्त्वाची कामे शुभ वेळेत करा. कुंभ राशीचा शुभ काळ किती दिवस टिकेल? सध्या तयार होणारा राजयोग पुढील सहा ते बारा महिने तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. या काळात तुम्हाला यशस्वी होण्यासाठी पूर्ण प्रयत्न करायला हवेत. कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यावे? संयम ठेवा. कोणत्याही गोष्टीत घाई गडबड करू नका. हवं टाळा. हावभाव करणे टाळा. जास्त धन मिळवण्यासाठी चुकीच्या मार्गाचा अवलंबन करू नका. शत्रूवर नजर ठेवा. तुमच्या यशामुळे काही लोक असूया करू शकतात, त्यामुळे सतर्क राहा. कुंभ राशिकांच्या जातकांसाठी हा काळ अत्यंत शुभ असून आयुष्याला नवीन वळण देणार आहे. मेहनतीचे फळ मिळणार आहे आणि संघर्षातून सुखद काळाची सुरुवात होणार आहे. तुमच्या यशाचा हा काळ यशस्वी होण्यासाठी सतर्कता आहे आणि संयम बाळगणे गरजेचे आहे. धन्यवाद.